महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. दिंडोरी : ऑनलाईन फसवणुकीपासून सावध रहा, नागरिकांना उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांचे आवाहन. डिजिटल युगात इंटरनेट आणि मोबाईल ॲपच्या माध्यमातून होणाऱ्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने नागरिकांनी कुठल्याही आमिषाला बळी न पडता सतर्क राहावे, असे आवाहन कळवण उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांनी केले. दिंडोरी पोलीस स्टेशनतर्फे सायबर क्राईम व ऑनलाईन फसवणूक जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात नागरिकांना मार्गदर्शन करताना सूर्यवंशी म्हणाले, दिवसेंदिवस विविध मोबाईल ॲप्स आणि लिंकद्वारे लोकांना गंडविले जात आहे. कोणतीही संशयास्पद लिंक, ऑफर किंवा गुंतवणुकीचा प्रस्ताव आल्यावर त्यावर विश्वास ठेवू नका. अशा प्रकारच्या घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला कळवा. यावेळी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नागरिकांना मार्गदर्शन करताना सांगितले, फसवणुकीचे प्रमुख कारण म्हणजे लालच. बँक 6 ते 7% व्याजदर देते, मात्र रात्रीत पैसे दुप्पट होतील या मोहात लोक अडकतात आणि फसवले जातात. मोबाईलचा योग्य वापर करा आणि लहान मुलांच्या हाती मोबाईल देणे शक्यतो टाळा. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले, तर पोलीस उपनिरीक्षक सोपान राखोंडे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला पोलीस पाटील, व्यापारी, बँक कर्मचारी, शेतकरी, शिक्षक, माजी सैनिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सागर मोरवणी.
क्राईमचं एवढं आवाका वाढलेला आहे की ते बरोबर त्या त्या एज ग्रुपला बरोबर टार्गेट करतात. आता तुम्ही म्हटले मागाशी तुमचं RTOचं जे आहे त्या संदर्भानं त्यांना बरोबर मेसेज टाकून त्यांना कॅच केलं. कोणी यंग ग्रुप असतो ते कुठेतरी फेसबुक, इन्स्टा वगैरे ओपन करतात, त्या पद्धतीनं ते करतात. आता सायबर क्राईम म्हणजे काय आहे की थोडक्यात जिथं संगणक आणि नेटवर्कचा वापर होतो. आता संगणक, पूर्वी संगणकच होते, फक्त मोबाईल नव्हते. आता मोबाईल पण आले, त्यामुळे मोबाईल, इलेक्ट्रॉनिक कुठलंही गॅजेट वापरून आणि इंटरनेटच्या माध्यमातून जी फसवणूक केली जाते त्याला ढोबळमानाने सायबर फ्रॉड असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत सायबर फसवणुकीचे, परंतु फसवणूक होण्यामागं एक खरं कारण एक आहे की एक आपलं निग्लिजन्स आणि दुसरं म्हणजे आमिष. म्हणजे आपण थोडक्यात त्याला बळी पडतो. एखादे नवीन स्कॅम किंवा नवीन स्कीम काय येते आपल्याला ते टार्गेट करून ओळखतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं ना, हा मोबाईल आहे, हे जे मी काय बोलतोय ते सर्व ऐकत असतो. आता मी परवा दिवाळीला गावी गेलो होतो, तर असाच आमचा बोलता बोलता विषय निघाला. त्यामध्ये भावाने सांगितलं की त्याला कुठलं तरी एक संस्था आहे, त्याचं ते असंच डिस्कशन चालू होतं रात्री त्याचं आणि मिसेसमध्ये की ह्या संस्थेचं काहीतरी आहे, ते बाहेरचे आहे, फॉरेनचे आहे, त्याचं नाव आपल्यात कुणीच नाव ऐकलं नसेल अशी ती संस्था होती. आणि तो जस्ट बोलला असं बोलता बोलता आणि दुसऱ्या दिवशी त्याला ते संस्थेचे मॅसेज किंवा ते साईटवरती त्याला ते सर्व दिसायला लागलं. मग याचा अर्थ काय की आपला जो मोबाईल आहे, जे आपलं AI आहे, आता आपण ॲपल असेल तर हे सिरी म्हटलं की तो मोबाईल सुरू होतो, याचा अर्थ तो कंटिन्यू काही ना काहीतरी ऐकत असतो की आपण कधी त्याला रिस्पॉन्स करतोय किंवा तो कधी आपल्याला रिस्पॉन्ड करेल, ह्या गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे अँड्रॉइडमध्ये किंवा इतर जे आहेत त्याच्यामध्ये सेम, म्हणजे AI application आता सगळीकडे आले, चॅटबॉट आले किंवा वेगवेगळे सॉफ्टवेअर आलेले आहेत. त्याचबरोबर मोबाईलचे एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स असतो, आपण काही कमांड दिले की तो ॲटोमॅटिक ॲक्टिवेट होतो. त्या पद्धतीनं हे जे इंटरनेट आहे, गुगल आहे म्हणा, हे आपल्यावरती कुठून तरी एक सर्वेलन्स केल्यासारखं आहे. आणि आपण ज्या काही तुम्ही लक्षात घ्या, एखादी गोष्ट तुम्ही सर्च केली की बरोबर तुम्ही अमेझॉनवर जरी सर्च केली तर फ्लिपकार्टवर तुम्हाला त्याचे लगेच ते दाखवतं. एखादं बुक सर्च केलं की बरोबर त्या बुकचे तुम्हाला ते कंटिन्यू दाखवत राहतं. याचा अर्थ त्यांचं वॉच आहे किंवा ते त्यांचं प्रोडक्ट विकण्यासाठी ते आपल्यावरती सर्वेलन्स करतायत. त्या पद्धतीनं आपण काही गोष्टी सर्च करतोय ते त्याचा बरोबर ते अभ्यास करतात. आपल्याला माहिती आहे नोकिया कंपनी, आज घडीला नोकियाची फार हे नाही आहे, पण पूर्वी नोकियाशिवाय मोबाईल कोणाच्या हातामध्ये नव्हते, बरंचसं प्रोडक्ट नोकियाचे खपत होते. पण नोकियाचं त्यांनी टेक्नॉलॉजीमध्ये बदल स्वीकारला नाही लवकर. त्यांची सिम्बियन जी सिस्टीम होती सॉफ्टवेअरची आणि ह्यांची जी होती अँड्रॉइडने नंतर अँड्रॉइड ॲप्लिकेशन आलं आणि ते नंतर त्यांनी सर्वांनी ॲक्सेप्ट केलं, सॅमसंगनी किंवा विवो बाकीच्या कंपनी असतील, परंतु नोकियानं इमिजिएट ॲक्सेप्ट नाही केलं आणि त्यामुळे नोकिया मागे पडलं. शेवटी नोकिया विकावं लागलं, मला वाटतं 8 बिलियनला काहीतरी समथिंग ते नोकिया गेलं. परंतु व्हॉट्सअप हे ॲप्लिकेशन आहे, फक्त व्हॉट्सअप ॲप्लिकेशन आहे, ते काय आपल्याला बाकी त्यानंतर कम्युनिकेशन आपण त्याद्वारे करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.